उद्धव ठाकरेंना सध्या काही आता पुढचं भविष्य दिसत नाही, त्यामुळं त्यांना असं वाटतं शिंदेजींना डिवचलं तर शिंदेही थोडे दूर जातील आणि आपल्याला काही स्पेस मिळेल असं त्यांना वाटतं नेहमी, आणि त्यामुळं ते असे बोलत राहतात. खरं तर आता उद्धव ठाकरेंनी या महाराष्ट्रामध्ये त्यांचा पक्ष वाढवण्याकरता काम केलं पाहिजे. जसं आमचा लोकसभेला पराभव झाला, आम्ही जनतेमध्ये गेलो आणि बहुमत मिळालं. उद्धव ठाकरेंनी आता या 14ला काय झालं, 19ला काय झालं, मोदीजी काय करतायत, आम्ही काय करतो, यापेक्षा त्यांनी त्यांच्या पार्टी वाढवण्याकरता काम केलं पाहिजे. त्यांचा पक्ष रोज तुटतो आहे, कोकणातनं माणसं जातात आहे उद्धवजीला सोडून, काल नाशिकमधनं गेले, मुंबईतनं गेले, नागपुरातनं गेले. उद्धव ठाकरेजी त्यांच्या राहिलेल्या कार्यकर्त्याला सांभाळण्याकरता काही वेळ दिला तर काही पार्टी तरी त्यांची वाचेल, नाहीतर पार्टी रोज त्या ठिकाणी फुटत आहेत. आता सांगलीमध्ये त्यांचे एक मोठे नेते निघून गेले. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी खरं तर मोदीजी आणि अमितभाई किंवा देवेंद्रजी किंवा एकनाथ शिंदेवर बोलण्यापेक्षा आपली पार्टी कुठं तुटत आहे, आपली पार्टी कशामुळे नाराज आहे, आपला बूथवरचा तालुका अध्यक्ष कार्यकर्ता का त्यांचा पार्टी सोडतायत याचा विचार त्यांनी केला पाहिजे. याकडे जास्त लक्ष उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.